सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आज सकाळचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचलाच असेल की ज्याच्यामध्ये सी पी मुंबई पोलीस भरतीसाठी एकंदरीत मुलं मुली मिळून जे काही चार घटक आहेत, त्याच्यामध्ये पोलीस शिपाई, पोलीस चालक, पोलीस बॅट्समन आणि पोलीस कारागृह, मुलं मुली यासाठी प्रत्येक शीट मागे म्हणजे एका जागेमागे किती मुला मुलींची कॉम्पिटिशन आहे याचं पूर्ण विश्लेषण त्या व्हिडिओमध्ये मी दिलेलं आहे. एक विषय खूप महत्त्वाचा आहे, एवढं पूर्ण डाटा कलेक्ट करून तुमच्यापर्यंत किती स्पर्धा आहे तुमच्यापर्यंत सांगत असताना सुद्धा काही मुलं जाणून बुजून त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात. सो तो जर व्हिडिओ तुम्ही बघायला नसेल तर व्हिडिओ परत एकदा बघून घ्या आणि तुम्हाला कळून येईल की बाबा एका जागेमागं शंभर प्लस ते चारशे प्लस जवळजवळ कॉम्पिटिशन असलेले दिसून येते. एका जागेमागं शंभर प्लस ते चारशे प्लस कॉम्पिटिशन असलेले दिसून येते. सो एवढा मोठा फरक या कॉम्पिटिशन या मुंबई पोलीस भरतीसाठी आहे आणि मुलांनी त्या व्हिडिओकडे इग्नोर केलेला एवढं लक्षात ठेवायचं. पण ज्याला वर्दी पाहिजे, ज्याला पोस्ट पाहिजे, तो याच्याकडे वर्दी हवी असताना दुर्लक्ष करणार नाही हे मात्र शंभर टक्के नक्की. सो या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे आणि तुम्हाला कळून येईल की बाबा आपल्याला अभ्यास कशा पद्धतीने करायचा आहे. आता सण वगैरे यायला चालू होतील, मुलांचं दुर्लक्ष शंभर टक्के होणार, गणपती हे ते वगैरे सगळा सगळा विषय ते काय आयुष्यभर आहे, याही गणपती चुकला म्हणून काही फरक पडत नाही, लक्षात घ्यायचं. पुढं तुम्हाला मुंबईच्या गणपती बंदोबस्तासाठी, दिवाळी बंदोबस्तासाठी तुम्ही वर्दीवर पाहिजे असाल तर ह्यावेळीचा सण थोडा कमी करा, प्रॉपर स्टडी करा, लक्षात ठेवा. त्यामुळे विद्यार्थ्यांना काय वाटतंय की काय नाही, दुर्लक्ष केलं तर काय होत नाही, आपलं काय होईलच एवढा विषय आहे. नंतर एक मार्काने वेटिंगला राहते आणि मग रडत बसतो, झालं. हे जर नको असेल तर तो व्हिडिओ बघून घ्या, या व्हिडिओच्या शेवटी तो येऊन जाईल. आता विषय खूप महत्त्वाचा आहे. सी पी मुंबई पोलीस भरतीमध्ये एक विषय खूप महत्त्वाचे होते की जे काही हे आहे, लेखी परीक्षा कधी होणार, शेवटची संधी कधी भेटणार आणि बाकीच्या इतर सूचनासुद्धा मी तुम्हाला देणार आहे. सो चॅनल नवीन असाल तर आत्ता विनंती करतोय, गणपती तोंडावरती आहे, सो उद्याच गणपतीची सुरुवात होईल. सो सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना आदरणीय आपल्या चॅनलकडून गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या गणेशोत्सवानिमित्त पंचवीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले तर याच्यापेक्षा सुद्धा अजून सुद्धा चांगले चांगले कंटेंट, चांगले चांगली इन्फॉर्मेशन किंवा जो काही पंधरा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तो तुमच्यापर्यंत कसा पोच करता येईल याच्याकडे माझं लक्ष असेल. सो सी पी मुंबई पोलीस भरती ही एकोणीस जुलैपासून सुरू झालेली होती. चौदा ऑगस्टपर्यंत मुलींचं ग्राउंड पूर्णपणे संपलेलं होतं. तदनंतर मुलांचं सुद्धा एकोणीस जुलैपासून सुरुवात झाली होती आणि तब्बल जवळजवळ सोळा सप्टेंबरपर्यंत सी पी मुंबईचं पोलीस कॉन्स्टेबलचं हे ग्राउंड मुलांचं हे पूर्णपणे होणार आहे. शेवटचा घटक कारागृहाचा आहे. दोन सत्रामध्ये कारागृहाचं जे काही ग्राउंड आहे ते पूर्ण होणार आहे. बारा तारखेपासून ते सोळा तारखेपर्यंत दुसरं सत्र आहे. आठ तारखेपासून ते अकरा तारखेपर्यंत पहिलं सत्र आहे कारागृहासाठी, लक्षात ठेवायचं. तब्बल त्र्याण्णव हजार मुलं या कारागृह पोलीस भरतीसाठी ग्राउंडमध्ये उतरणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे.
ते ग्राउंड झाल्यानंतर सी पी मुंबई पोलीस भरतीचं दोन हजार बावीस तेवीसचं ग्राउंड हे पूर्णपणे स्टॉप होणार आहे. एक लक्षात ठेवायचं, ऑफिशियल स्टॉप होणार आहे. म्हणजे सगळे जे आर बी आर सगळं हो-, होऊन गेलेलं आहे. आता विषय काय होणार लक्षात ठेवायचा, सोळा तारखेला स्टॉप होणार आहे. पहिली गोष्ट सांगतोय, काही वेगवेगळ्या चॅनलवाले असतील, कुणाचे काय असतील, विद्यार्थ्यांनी मला मेसेज केलेत की यानं पंधरा तारखेला सांगितलं एक्झाम, सोळा तारखेला कारागृह संपणार आहे आणि पंधरा तारखेला ही एक्झाम कशी घेतील तुम्ही सांगा. साधे साधे विषय आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांना कळत नाही की बाबा कोणाकडून गायडन्स घ्यायचा, कशा पद्धतीने गायडन्स घ्यायचा, खरंच त्यांना नॉलेज आहे का अशा पद्धतीनं. कोण म्हणते पंधरा तारीख, कोण म्हणते वीस तारीख, कोण म्हणते पंचवीस तारीख. सो कशा पद्धतीने पुढच्या गोष्टी होणार ते आपण मी तुम्हाला मी कंटिन्यूस सांगणार आहे. पहिलं आपण बघूयात की शेवटचा संधीचा विषय काय सर. तर एकमेव चालकसाठी शेवटची संधी देण्यात आलेली होती, तदनंतर अजून सुद्धा कोणालाही संधी देण्यात आलेली नाही आहे. विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे की शेवटची संधी भेटणार आहे की नाही भेटणार, भेटणार आहे की नाही भेटणार, मुलं असतील मुली असतील तर त्यांना सूचना करतोय शेवटची संधी ही तुम्हाला भेटणार आहे. पण याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येण्याची शक्यता आहे म्हणून तुम्हाला मी आधीच सांगितलं होतं की विद्यार्थ्यांनी जाणून बुजून ग्राउंड चुकवलेले आहेत, जाणून बुजून. आता जर बघायला गेलं तर दहा हजार पाचशे मुलांचं ग्राउंड आजही आहे, दहा हजार पाचशे मुलांचं ग्राउंड आजही आहे. एका ट्रूपमधून जवळजवळ दोनशे मुलं सोडतात आणि ज्यावेळी शेवटच्या संधीला समजा एका घटकासाठी दीड हजार दोन हजार मुलं जर आले तर एक शंभर दीडशे शंभर दीडशे सोडतील, एक दोन तीन तासाचा खेळ आहे, या सगळ्या गोष्टी होऊन जाईल. म्हणजे त्यांना कळाले की शेवटच्या दिवशी मुलं कमी असणार, स्पर्धा कमी असणार, मार्क चांगले पडणार, बरोबर. पाऊस नसला तर लईच भारी आहे. मग अशा पद्धतीने त्यांनी डोकं स्वतःचं डोकं लावलेलं आहे. बाकीच्या ज्या शेवटच्या संधीच्या खरोखर ज्या पोरांना गरज आहे ती पण मुलं याच्यामध्ये आहेत, पण त्यांना मात्र ह्या मुलांमध्ये नुकसान होऊ शकते याची नोंद घ्यायची आहे. आता विषय सांगतो तुम्हाला, शेवटची संधी कशासाठी दिली गेली होती. एक म्हणजे डबल ग्राउंड, एका दिवशी दोन ग्राउंड, सलग दोन दिवस दोन ग्राउंड, एका दिवस एक ग्राउंड, दुसऱ्या दिवशी लेखी, अशा पद्धतीनं ज्याचं कंडिशन तयार होईल, ही जी परिस्थिती अशी तयार होईल त्या मुलांना त्या मुलींना डबल ग्राउंडसाठी संधी दिली जात होती. पण जिथं डबल ग्राउंड आहे तिथलं त्यांना लिखित स्वरूपात त्यांच्या हॉल तिकीटवरती घेऊन याला सांगितलेलं होतं, तर तुम्हाला संधी देणार म्हणून त्यांनी सांगितलं होतं. हे ऑफिशियल इन्फॉर्मेशन आहे, हा जी आर लक्षात ठेवायचं, हे काय वरवरचं नाही आहे. त्यामुळे पहिल्यापासून सांगत होतो की कोणीही रिस्क घेऊ नका म्हणून तुम्हाला सांगत होतो. दुसरी गोष्ट, जर पूरस्थिती तयार झाली तर आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस हा स्टॉप झालेला आहे, मुंबईला सुद्धा पाऊस पूर्णपणे स्टॉप झालेला लक्षात ठेवायचं. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही सांगितलं की दिनांक आज पाच तारीख सहा तारीख आहे, सहा सप्टेंबरला पूर आलेला होता आमच्या जिल्ह्याला, असं कोण सांगून विश्वास ठेवेल का? तुझ्या जिल्ह्यातली जर आजच्या घडीतली शंभर मुलं असतील त्यात नव्याण्णव मुलं आले असतील, तू एकटा का गेला नाहीस? म्हणजे याचा अर्थ असा आहे की तू फसवा आलायस. म्हणजे अशा पद्धतीने ह्या गोष्टी आहेत लक्षात ठेवायचं. त्यामुळं पूरस्थिती तयार झाली असेल, त्याच पद्धतीनं टेक्निकल काही इश्यू असेल, जसं की रेल्वे कॅन्सल झाले, हे कॅन्सल झाले, तर त्यावेळी तुम्ही तुमचं तिकीट असेल की प्रूफ दाखवायचं आहे.
तुम्ही प्रूफ दाखवायचे आहे की मला जाता आलं नाही, माझी ट्रेन कॅन्सल झाली वगैरे वगैरे अशा पद्धतीनं. आता विषय आहे की सर मी आजारी होतो, मी असं होतो, माझा पाय मोडला, माझं हे मोडलं, माझं ते मोडलं, ओके नो प्रॉब्लेम. तर ह्या मुलांना काय करायचं आहे, त्यांचं जे फिटनेस सर्टिफिकेट आहेत किंवा त्यांचं ज्यावेळीचं ग्राउंड होतं त्यावेळेच्या ग्राउंडमध्ये त्यांनी जे काही ॲडमिट होते त्यावेळेपासून त्यावेळेपर्यंत जे काही तुमचं फिटनेस सर्टिफिकेट आहे किंवा जे काही तुमचं हे असेल, केस पेपर असेल, त्या सगळ्या डॉक्युमेंटची पूर्तता तुम्हाला करावी लागणार, याची नोंद घ्यायची आहे की इथून इथूनपर्यंत तो ॲडमिट होता आमच्यापाशी, हॉस्पिटल कुठला असेल ते सांगतोय, आणि तिथून मग तुम्हाला सगळी प्रोसेस करून पुढे जायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला मेल पण करायला सांगितलेला आहे, त्याचबरोबर तुम्हाला मी जे काही लँडलाईन नंबर आहे त्याच्यावरती कॉल पण करायला सांगितलेला आहे, जेणेकरून तुमची बाजू तुम्ही स्ट्रॉंग करून डिपार्टमेंटला सांगायचं आहे, जेणेकरून तुमचं त्या वेळापत्रकामध्ये नाव येईल, लक्षात ठेवायचं. त्यामुळं काही मुलांनी जाणून बुजून ग्राउंड चुकवलं असेल तर त्याचा फटका सुद्धा ज्यांनी ओरिजिनल ज्यांचे रिझन आहेत, जे खरोखर डबल ग्राउंड आहेत, एक लेखी आहे, एक ग्राउंड आहे, अशा पद्धतीची जिथं परिस्थिती तयार झाली विद्यार्थ्यांना, त्या विद्यार्थ्यांना मात्र शंभर टक्के नुकसान होण्याची शक्यता याच्यामध्ये आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की सर शेवटची संधी कधी भेटेल, तर शेवटची संधी ही दिनांक सतरापासून सुरू होण्याची शक्यता आहे. वीस तारखेपर्यंत सगळं ऑल क्लोज होईल. सतरापासून वीस पर्यंत सगळं ऑल क्लोज होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सतरा तारखेपासून सतरा सप्टेंबर ते वीस सप्टेंबर पर्यंत शेवटची संधी आणि हे ते सगळं क्लोज होण्याची शक्यता जोरात आहे. त्याचबरोबर कालपासून जे काही हे आहे अतिरिक्त बंदोबस्त आहे, जवळजवळ पन्नास कॉन्स्टेबल मेल फिमेल नवीन हे जे काही घाटकोपरचं ग्राउंड आहे तिथं मागवलेलं आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं अजून सुद्धा फास्ट होऊन सगळ्या प्रोसेस पूर्ण होणार याची नोंद घ्यायची आहे. एवढा पन्नास स्टाफ म्हणजे हा सुद्धा मोठा स्टाफ आहे, त्यामुळं ही सगळी प्रोसेस कालपासून परवापासून सुरू झालेली आहे आणि अतिरिक्त बंदोबस्त पन्नास साठ बंदोबस्त हा सुद्धा मागवलेला आहे, त्याची सुद्धा इन्फॉर्मेशन मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेली होती. आता विषय झाला हा झाला शेवटच्या संधीचा. डिपार्टमेंट त्याच्यावरती काय निर्णय घेईल तो फायनल निर्णय असणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं महत्त्वाचं म्हणजे सर लेखी परीक्षा कधी होईल हा विषय अजून सुद्धा मी एक गोष्ट सांगतो महत्त्वाचं, जोपर्यंत संपूर्ण ग्राउंड पूर्ण होणार नाही तोपर्यंत लेखीचा काही विषय होऊ शकत नाही. दुसरी गोष्ट, जोपर्यंत चालकचं कौशल्य चाचणी होत नाही तोपर्यंत लेखी होणार नाही. कोणी काही सांगू दे, पंधरा तारीख सांगायला आल्यात, कोण बावीस तारीख सांगायला, कोण वीस सांगायला, अशा पद्धतीने. मी पण तुम्हाला एक डेट देणार आहे, त्या डेटच्या थोडंसं दोन दिवस तीन दिवस मागे पुढे होऊ शकते, एवढं लक्षात ठेवायचं. तर लेखी परीक्षा तुम्हाला मी सांगितले की वीस ते एकवीस, वीस तारखेपर्यंत शेवटची संधी, वीस एकवीस पर्यंत शेवटची संधीचा विषय होऊन जाईल. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जे काही तुमचं मार्कलिस्ट तयार करणं असेल प्रत्येक घटकावाईज, प्रत्येक मुलांचं, प्रत्येक मुलां मुलींचं हे सुरू आहे फास्टमध्ये प्रोसेस, लक्षात ठेवायचं.
ह्याच्यामध्ये सुद्धा एकदम जवळजवळ सहा लाख मुलांचं ज्यावेळी मार्कलिस्ट तयार करणार आहे त्यावेळी एक लक्षात ठेवायचं, ह्याचं जे टोटल टॅली आहे ही सुद्धा चुकणार आहे, लक्षात ठेवायचं. मी अजून पण सांगतोय, अजून तयार करायची सुरुवात आहे, कारण सहा लाख मुलांचं मार्कलिस्ट तयार करणं म्हणजे not a joke, लक्षात ठेवा. त्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्यांना आपल्यासोबत इतर मुलांचं सुद्धा जे काही टोटल मार्क आहे ते सुद्धा टॅली करायचे लक्षात ठेवायचं. हेच चुकण्याची शक्यता जोरात आहे. ह्याच्यामुळं एखादा न लागणारा मुलगा लागून जाईल आणि चुकल्यामुळं जे लागणारे मुलगा आहे त्याला मार्क कमी भेटतील आणि ते या रेसमधून बाहेर पडण्याची शक्यता जोरात आहे. त्यामुळे आता काय चालू आहे तर आता टायपिंग करून सगळं मार्कलिस्ट, स्कोर लिस्ट वगैरे तुमची जी आहे मैदानीची ती सुरू आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं आता लेखी परीक्षा ही कधी होईल ह्यावर येतोय मी. लेखी परीक्षा आहे ती जवळजवळ पाच किंवा सहा ऑक्टोबर, पाच किंवा सहा ऑक्टोबर म्हणजे ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात पाच किंवा सहा ऑक्टोबर किंवा जर लय लय पुढे गेली तर बारा किंवा तेरा ऑक्टोबर, पाच किंवा सहा ऑक्टोबरसाठी लेखी परीक्षा होऊ शकते किंवा जास्त पुढे गेली तर लय लय तर बारा किंवा तेरा ऑक्टोबरच्या दरम्यान तुमची लेखी परीक्षा होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. परत सांगतोय, लेखी परीक्षेसाठी ज्या विद्यार्थ्यांना पाहिजे होता वेळ, किती वेळ आहे सर, कसा वेळ आहे सर वगैरे वगैरे, तर परत सांगतोय पाच किंवा सहा ऑक्टोबर किंवा बारा किंवा तेरा ऑक्टोबरला तुमची लेखी परीक्षा होऊ शकते, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं आजपासून तुमच्याकडे तब्बल एक महिना बाकी आहे, फक्त एक महिना पण पकडू नका, वीस पंचवीस दिवस पकडा, म्हणजे तुमचा अभ्यास लवकर लवकर पूर्ण होईल. पुढे तुम्हाला दहा दिवस भेटले तर तुमचं चांगल्या पद्धतीने रिव्हिजन होऊ शकतं, याची नोंद घ्यायची आहे. तुम्ही काही इम्पॉर्टंट क्वेश्चन काढले असेल, तुम्हाला काही इम्पॉर्टंट ट्रिक्स केले असतील, काही इम्पॉर्टंट डाटा असेल तर तो रिव्हिजन होऊ शकतो, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं आता शेवटचा जो घटक आहे, शेवटचा जो टाइम आहे एक महिना लक्षात ठेवायचं. कालच तुम्हाला मी परवा एक रात्री तीन वाजता मेसेज टाकलेला, मी जे माझे सबस्क्राईब केलेले विद्यार्थी आहेत ते माझेच विद्यार्थी समजते, तुम्हाला कधीही भेटलेलं नाही आहे, कधीही बोललेलं नाही, कधीही समोर एकमेकांना बघायला नाही आहे, पण जेवढ्यां जेवढ्यांनी सबस्क्राईब केले तेवढ्या तेवढ्यासाठी वारंवार प्रामाणिक प्रयत्न करतोय मी की तुम्हाला सांगतोय. मी परवा दिवशी सांगितलं होतं की मुंबईवाले फक्त एक महिना तुमच्याकडे आहे, एक महिन्यामध्ये दहा ते बारा तास जरी तुमचा अभ्यास नाही झाला तर तुम्ही वेटिंगला पडणार, लक्षात ठेवायचं. यावेळी जर तुम्ही आळसपणा केला तर तुम्ही परत खितपत पडणार, खितपत पडल्यानंतर पुढं तुम्हाला काय होणार लक्षात ठेवायचं, खितपत पडल्यानंतर पुढं तुम्हाला परत झिरोतून सुरुवात करायची, एवढं लक्षात ठेवायचं. मग तुमच्यावरती सगळ्या गोष्टी आहेत, किंवा एक महिना पुढं कंटिन्यू करायचा अभ्यास सर सांगतात तसं की आरामपणे करूया आपण, निवांत सण वगैरे येतात तिकडं लक्ष देऊयात आणि सगळ्या गोष्टी करूयात, असा काही विषय आहे का? तर तुमच्यावरती सगळ्या गोष्टी आहेत. वारंवार सांगतोय, या स्पर्धेतलं जे मगाशी सकाळचा जो व्हिडिओ बनवलाय तो ज्या ज्या विद्यार्थ्यांनी बघायला नाही त्यांना काही कळणार नाही किती कॉम्पिटिशन आहे. मी अजून पण सांगतोय, ओव्हरऑल ओव्हरऑल सगळं मुंबईसाठी जवळजवळ एकशे अडतीस प्लस एका जागेसाठी विद्यार्थी आहेत. ह्याच्या मागं मी तीन महिन्यापूर्वी सांगितलेलं होतं की एका जागेमागं मुंबई पोलीससाठी जवळजवळ तो अंदाजित डाटा होता एकशे पंचवीस प्लस जागा आहेत, पण आता मी सांगतो एकशे अडतीस प्लस डाटा या सी पी मुंबईसाठी लक्षात ठेवायचं. एका जागेसाठी एकशे अडतीस मुलं मैदानात आहेत लक्षात ठेवायचं. त्यामुळे एकच यातला सिलेक्ट होणार, बाकी सगळे लिखितनं आणि त्याचबरोबर ओव्हरऑल जे काही फायनल लिस्ट असेल सिलेक्शन निवड यादी तिथपर्यंत विद्यार्थी कॅन्सल होणार, लक्षात ठेवायचं. एकच मुलगा यातला घेणार, प्रत्येक जागेमागे एकच मुलगा घेणार आणि शंभर प्लस मुलं यातनं बाहेर पडणार. एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं कॉम्पिटिशन असलेले दिसून येते. त्यामुळं कळकळीची विनंती करतोय, तो व्हिडिओ मी गेले अडीच महिने झालं, दोन महिने झालं डाटा संकलन केलाय आणि त्यातनं मग तुम्हाला मार्गदर्शन आहे. त्यामुळं कुणीही आपले व्हिडिओ स्किप करू नका, प्रत्येक बघा तुमच्या फायद्यासाठी आहे. तुम्हाला जर कॉम्पिटिशन किती कळालं नाही तर तुम्ही पेटून उठणार नाही, तुम्हाला अभ्यास कसा करायचा हे सुद्धा कळणार नाही, तुमच्यामध्ये आत्मविश्वास येणार नाही, तुम्हाला मार्क जास्त पडणार नाही, परिणामी तुम्ही सिलेक्शन निवड यादीतून बाहेर पडणार, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं ज्या काही तुमचे प्रश्न होते की सर म्हणजे शेवटच्या संधीचा काय विषय होऊ शकतो, त्याच पद्धतीनं लेखी कधी होऊ शकतो आणि लेखीला किती वेळ आहे हे पण तुम्हाला ह्या एकाच व्हिडिओमध्ये सगळे घटक पूर्ण केलेले आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं बी सिरियस. ज्यांनी अजून पण अभ्यास चालू केला नाही त्यांना अजून पण सांगतोय, पहिला हा यानंतरचा एक व्हिडिओ येईल त्याच्यावरती टच करून तो व्हिडिओ पहिला बघा, कॉम्पिटिशन किती आहे बघा. त्याच्यामध्ये शिपाई, चालक, कारागीर, बॅट्समन या सगळ्या पदांसाठी एका जागेमागं प्रत्येक मुलगीला प्रत्येक मुलग्याला किती कॉम्पिटिशन हे पण सांगितलं आहे. ओव्हरऑल जर एकशे अडतीस प्लस असतील तर प्रत्येक मुलगीला प्रत्येक मुलाला प्रत्येक घटकामागे किती कॉम्पिटिशन आहे हे पण त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. त्यामुळं त्या व्हिडिओला सुद्धा बघून घ्या. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. त्याच पद्धतीनं त्या गणपतीच्या पिरियडमध्ये उद्या गणेशोत्सव चालू होतोय तर पंचवीस हजारचा टप्पा आपल्याला पूर्ण करायचा आहे. त्यामुळे बघत असणाऱ्या प्रत्येक आदरणीय विद्यार्थी, पालक सगळ्यांनाच विनंती करतोय की चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपला पंचवीस हजारचा टप्पा या गणेशोत्सवाच्या आगमनामध्ये पूर्ण होणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुमची साथ, तुमचे आशीर्वाद, तुमचा पाठिंबा अशाच पद्धतीने राहू दे. तुमच्यासाठी वारंवार जे काही पंधरा वर्ष पळून काही गोष्टी मिळवल्यात त्या तुमच्यापर्यंत अगदी इझिली पोहोच करण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण करणार आहोत. सो चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अँड प्लीज आत्ताच्या आत्ता लगेचच सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. त्यानंतर खूप महत्त्वाचा टेलिग्राम चॅनलची I D आणि त्याचबरोबर व्हॉट्सअप ग्रुपची I D सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. मोर नावाचं इंग्लिशमध्ये छोटंसं बटन आहे, त्याच्यावरती टच करा आणि आतमध्ये टेलिग्राम I D मराठीमध्ये दिले, व्हॉट्सअप I D मराठीमध्ये दिले, त्याच्यावरती टच करून तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन होत नसेल तर एक विनंती आहे, तुमचा टेलिग्राम चॅनल जो आहे, टेलिग्राम ॲप जो आहे ते प्ले स्टोअरला जायचं आणि प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही तुमचा जे काही हे ॲप आहे टेलिग्रामचा तो पहिला अपडेट करा आणि मग परत आतमध्ये आणि मग परत लिंकला टच करून तुम्ही आतमध्ये जाऊ शकता, तरच जॉईन होऊ शकणार, नाही तर होणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. सो शेवटच्या टप्प्यामध्ये ज्या काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहे. या सर्व गोष्टीसाठी चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप ग्रुप हे सगळं जॉईन करून घ्यायचं आहे. सर्वांच्या सोबत मी असणार आहे, अभ्यास प्रॉपर करायचा आहे. सर्व विद्यार्थ्यांना माझ्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.